नमस्कार, मी विनीत मोरे, Aapla manus vm YouTube चॅनलवर सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. नवीन विषय, नवीन संकल्पना आणि नवीन विश्लेषण. थोड्या तांत्रिक अडचणींमुळे व्हिडिओ करायला थोडा वेळ होतो. तर सर्वांना माहिती असेल की 11 मार्च रोजी नितेश राणे यांनी रत्नागिरी जिल्ह्यातील संगमेश्वर येथे धर्मवीर chhatrapati sambhaji maharaj यांच्या पुण्यतिथीनिमित्त धर्मरक्षक दिन जो साजरा करण्यात येतो, त्या अनुषंगाने जेव्हा नितेश राणे या तिकडे जमलेल्या लोकांशी बोलले, भाषण केलं, तेव्हा ते असे बोलले की छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यात 100% हिंदूच होते, मुसलमान नव्हते. तर ह्याच्यावरून एक गदारोळ माजला. सभागृहात देखील अजितदादा पवार यांनी त्यांना उत्तर दिली, अमोल मिटकरींनी त्यांचं ज्ञान पाजळलं. अशा कित्येक ब्रिगेड इतिहासकारांनी आपलं ज्ञान पाजळलं आणि असं दाखवण्याचा प्रयत्न केला की छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यात हे 90% मुसलमान होते. त्यांचा अंगरक्षक मुसलमान, तोफखान्याचा प्रमुख मुसलमान, जे जे मेन मेन जी खाती आहेत त्या खात्यांचे जे प्रमुख होते ते मुसलमान होते. मग आपले मराठी सरदार, मराठा मावळे किंवा आपले हिंदू मावळे गेले कुठे? तुम्ही नेहमी सांगता की मुसलमान प्रमुख होते, असं कधीच होणार नाही. एखाद दुसरा असू शकतो साधारण, तो पण तांत्रिक अडचणींमुळे, पण 99% मुसलमान महाराजांच्या सैन्यात असणार नाही. जर 99% मुसलमान महाराजांच्या सैन्यात होते तर मावळ्यांनी काय केलं? खरंच मी त्यांच्याबद्दल काहीच बोलू शकत नाही, कारण त्यांचं कर्तृत्व थोर आहे. पण अशा वेळेला मावळ्यांना डावलण्याचा जो डाव आहे, हा डाव असे इतिहासकार, जे हंगामी इतिहासकार आपण बोलतो, ते जन्माला येतात आणि आपलं ज्ञान पाजळण्याचं काम करतात. अमोल मिटकरी झाले, इंद्रजित सावंत झाले, परत कोकाटे झाले, असे कित्येक इतिहासकार. आणि एक बेंबीच्या देठापासून ओरडत असतो तो म्हणजे संतोष शिंदे. त्यांना आदराने आपण संतोष दादा शिंदे म्हणूया, कारण काही बरळू देत, ते वयाने मोठे आहेत, त्यामुळे त्यांचा आदर करणं गरजेचं आहे, त्यामुळे आपण त्यांचा आदर करूया. नितेश राणेंच्या वक्तव्यानंतर इतिहासामध्ये खोलात शिरण्याचा प्रयत्न करण्यात आला. इतिहासात गेल्यावर डोकावल्यावर आपल्याला असं समजतं की छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यात मुसलमान होते, पण हाताच्या बोटावर मोजण्या इतके सुद्धा नाही. आणि जेव्हा बेंबीच्या देठापासून ओरडलं जातं की मदारी मेहतर हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यात होता, तर मदारी मेहतर ज्याचं नाव घेतलं जातं तो हा जातीने भंगी होता. भंगी हा हिंदूच असतो, हे कदाचित ह्या इतिहासकारांना माहीत नसावं. तुम्हाला सर्वांना माहीत असेल की निनाद बेडेकर, वासी बेंद्रे यांसारखे थोर इतिहासकार आहेत. त्यांच्या पुस्तकांमध्ये, त्यांच्या कादंबरीमध्ये उल्लेख आहे, पण 99% मुसलमान नसण्याचा उल्लेख आहे. खरंच असतील का? विचार करा. कारण असं बोललं जातं की अफजल खानाच्या वधाच्या वेळेला जेव्हा अफजल खानाला जी छत्रपती ShivajiMaharaj जेव्हा गेले तेव्हा वाघ नख बनवून देणारा हा मुसलमान होता. तर खूप चुकीची गोष्ट आहे, कारण तुम्ही एखाद्या कम्युनिटीला, एखाद्या विशिष्ट समाजाला त्यांचं लांगुलचालन करण्यासाठी, त्यांचे गोडवे गाण्यासाठी जर इतिहासामध्ये भेसळ करत असाल तर कदापि कुणीच शिवभक्त हे सहन करणार नाही. जर असेल तर 100% पुराव्यानिशी तुम्ही सिद्ध करून दाखवा. तुम्ही जर बघितलं सभासद बखरी किंवा दस्तऐवज आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या गडकिल्ल्यांवर तुम्ही गेले तेव्हा जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला तिकडे असे कोणतेच अवशेष सापडणार नाहीत. जर खरंच असतील तर त्यांचे वंशज दाखवा. सगळ्या मावळ्यांचे वंशज आहेत, येसाजी कंक आहेत त्यांचे वंशज आहेत, बहिर्जी नाईक आहेत त्यांचे वंशज आहेत. आणि सर्वांना माहित असेल की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना फसवणारे जे शिर्के आहेत त्यांचे देखील वंशज आहेत, पण ह्या 9 प्रमुखांचे वंशजच नाहीयेत. तुम्हाला सर्वांना माहित असेल की होता होता जीवा म्हणून वाचला शिवा, जीवा महाला, जो अफजल खानाच्या वधाच्या वेळेला महाराजांचा अंगरक्षक म्हणून होता. तर महाराजांचा अंगरक्षक कसा काय मुसलमान असू शकतो? मी तुम्हाला चॅलेंज देतो की तुम्ही मला महाराजांच्या सैन्यातले 90% मुसलमान शोधून दाखवा. मी त्याला 1000 रुपयाचं बक्षीस देईल, कारण आपलं सध्या बजेट एवढंच आहे.
हे चॅलेंज कोण स्वीकारू शकतं का? पण जेव्हा तुम्ही हे सिद्ध कराल तेव्हा तुम्हाला हे पुराव्यानिशी सिद्ध करावं लागेल. कारण इतिहासाचा जे विद्रुपीकरण, जो इतिहास गचाळ करण्याचा प्रयत्न केला जातोय, त्यात हा जो मोठा तुम्ही खारीचा वाटा उचलतायत त्याबद्दल या सगळ्या ब्रिगेडी इतिहासकारांचा आपण जेवढे आभार मानू तितके कमी आहे. कारण आपली पिढी चांगलं आणि खरं आणि सत्य हे नेहमी त्या पिढीला पाहिजे असतं, पण त्यांच्या डोक्यात ह्या अशा गोष्टी घालून नेहमीच त्यांचं माइंड डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न केला जातो. जर इतकाच पुळका होता तुम्हाला तर मला एक सांगा, जेव्हा औरंगजेबाने धर्मवीर chhatrapati sambhaji maharaj यांना पकडलं तेव्हा तुम्ही कोणत्या बिळात लपले होते? तुम्ही तर प्रमुख होते ना, मग धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना वाचवण्यामध्ये तुम्ही हातभार का नाही लावला? औरंगजेबाशी दोन हात करायला तुमच्यातले लोक का नाही आले? पुढे का नाही सरसावले? तुम्हाला इतकाच जर पुळका येतोय तर मला एक सांगा, जेव्हा छत्रपती ShivajiMaharaj अफजल खानावर चालून गेले तेव्हा तुम्ही कुठे होतात? तसंच तुम्हाला माहिती आहे पावनखिंड तिथे जेव्हा युद्ध झालं तेव्हा तुम्ही कुठे होतात? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुमच्याकडे आहेत का? जर नसतील तर ती शोधा. तुम्ही असं बोलता की नौदलाचा प्रमुख देखील मुसलमान होता. नौदलाचे प्रमुख होते मायनाक भंडारी, हे कोळी होते आणि तेच प्रमुख होते. तुम्हाला जर आपल्या हिंदवी स्वराज्याबद्दल इतकं निस्सीम प्रेम होतं तर तुम्ही त्या मुघलांना, तुमच्या धर्माच्या लोकांना असं का नाही सांगितलं की छत्रपती ShivajiMaharaj हे स्वतःचं हिंदवी स्वराज्य स्थापन करतायत तर तुम्ही त्याच्यामध्ये हातभार लावा. ते इकडे आपली सत्ता वाढवायला नव्हते आले, ते धर्मपरिवर्तन, जबरदस्तीने धर्मपरिवर्तन करवून घेण्यासाठी आले होते. हे कदाचित हे इतिहासकारांना माहीत नसावं जे हे बेंबीच्या देठापासून ओरडतायत. तर मला इतकंच सांगायचंय की छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यात जर 90% मुसलमान होते तर ते शोधून दाखवावेत. जर शोधून दाखवता आले नाहीत तर तुम्ही बेंबीच्या देठापासून ओरडणं बंद करा. जे फालतूचे पुरावे तुम्ही फेसबुकवर पोस्ट करताय त्याचा एकही कागदोपत्री पुरावा नाहीये, आणि जर असेल तर तो तुम्ही तुमच्यासारख्या दीडशाण्याने लिहिलेला असणार. कारण महाराजांचा जो इतिहास आहे तो नेहमी सत्य पाण्यासारखा निखळ असणं गरजेचं आहे. कदाचित ह्या व्हिडिओमुळे खूप लोकांना या गोष्टीचा राग येईल, पण हेच सत्य आहे आणि सत्य प्रत्येकाने स्वीकारणं गरजेचं आहे. आम्ही म्हणतो की असतील असतील हे क्वेश्चन मार्क आहे, असतील याची शाश्वती नाहीये. आणि जर असतील ते तांत्रिक कारणामुळे असतील आणि 1 ते 2 असतील. आणि जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या साम्राज्याच्या वेळेला होते, हिंदवी स्वराज्य जेव्हा स्थापन केलं तेव्हा जे होते ते धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या कार्यकाळात नव्हते, ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या निधनानंतर पुन्हा मुघलांना जाऊन मिळाले होते. मग ह्यांना आपण फितूरच म्हणावं. तर त्यामुळे उगीच कुणाचाही गोडवे गाण्या गाऊन तुम्हाला जर काहीतरी चांगलं मिळत असेल तर नक्कीच गा, पण आमचा इतिहास बुडवण्याचा प्रयत्न करू नका. आणि राहता राहता प्रश्न की नितेश राणे काय बोलले? नितेश राणे बोलले याच्यामध्ये 100% सत्यता आहे, त्यामुळे सगळ्यांचा तिळपापड झालेला आहे आणि तुमच्या अंगाची लाई लाई होते, कारण हे सत्य इतके दिवस लपून होतं, कोण स्टेजवर येऊन बोलत नव्हतं, बोलणारे फार थोडे होते. आता नितेश राणे बोलल्यामुळे तुम्हाला मिरच्या लागल्या आहेत आणि त्यामुळेच तुम्ही पुरावे घेऊन फिरताय. तर एवढंच सांगतो आणि थांबतो. तर असेच नवीन विषय, नवीन व्यक्तींच्या मुलाखती, नवनवीन ठिकाणी मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. त्यासाठी पाहत राहा Aapla manus vm YouTube channel. त्याला जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि जाता जाता एवढंच सांगतो की आम्ही फक्त सत्य मानतो. धन्यवाद.